नमस्कार मित्रांनो, तुमच्या आपल्या AK All Content या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यात काही लोक असे असतात जे आपल्याला समोरून स्मित देत ते आपल्यासाठी खुश आहेत असं दाखवतात, पण आतून मात्र आपल्या यशामुळे जळत असतात. आपण थोडे पुढे गेलो, थोडं चांगलं केलं की त्यांना अस्वस्थ वाटू लागतं. कधी ते टोमणे मारतात, कधी वाईट बोलतात, तर कधी अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण आज मी तुम्हाला भांडण करण्याचे नाही तर स्मार्ट पद्धतीने जिंकण्याचे सात मार्ग सांगणार आहे. हे सात उलटे नियम तुमचं आयुष्य बदलू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिलं, त्यांना पाहिल्यावर आधी तुम्हीच हसा. जेव्हा एखादा जळणारा व्यक्ती तुमच्यासमोर येतो तेव्हा चेहऱ्यावर आनंद ठेवा आणि नम्रपणे वागा, कारण जळणाऱ्या माणसाला तुमचा आनंद सहन होत नाही. तुम्ही जितके शांत आणि आनंदी राहाल तितकं त्याचं मन जास्त अस्वस्थ होईल. लक्षात ठेवा, तुमचा आनंद हीच त्यांची सर्वात मोठी हार आहे. नंबर दोन, ते वाईट बोलले तर शांत राहा. तुमच्याबद्दल कोणी वाईट बोललं तर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. जळणाऱ्या लोकांना तुमचा राग पाहायचा असतो, पण तुम्ही शांत राहिलात तर त्याचा प्रयत्न फसतो. तुमचं मौन अनेकदा शब्दांपेक्षा जास्त ताकदवान असतं. तिसरं, ते जळत असतील तर समजा तुम्ही पुढे आहात. कोणी तुमच्यावर जळत असेल तर त्याचा अर्थ तुम्ही काहीतरी चांगलं करत आहात. म्हणून थांबू नका, अजून मेहनत करा, अजून पुढे जा. तुमचं यशच त्यांच्या जळण्याचं कारण आहे, म्हणून मागे वळून पाहू नका. नंबर चार, तुमची खुशी लपवू नका. काही लोकांना तुमचं हसणंही सहन होत नाही, पण म्हणून तुम्ही आनंद लपवायचा का? नाही. तुम्ही आनंदी असाल तर तो पूर्ण मनाने जगा. तुमची खुशी कुणाच्या परवानगीवर अवलंबून नसते. नंबर पाच, सार्वजनिक ठिकाणी संयम ठेवा. जर कोणी मुद्दामून लोकांसमोर तुमचा अपमान करत असेल तर शांत राहा. तुमचं वागणं सभ्य ठेवा. लोकांना वेळ लागेल, पण सत्य दिसेलच. स्वतःचं व्यक्तिमत्व नेहमी उंच ठेवा. नंबर सहा, त्यांच्या कौतुकाची अपेक्षा करू नका. जळणारे लोक कधीच तुमचं कौतुक करणार नाहीत, म्हणून त्यांच्या मान्यतेची वाट पाहू नका. स्वतःच्या प्रगतीचं समाधान स्वतः घ्या. खरं कौतुक करणारे लोक आपोआप तुमच्या भोवती राहतील. नंबर सात, अडथळे आले तर त्यांना पायरी बनवा. कधी कधी जळणारे लोक मुद्दाम अडथळे निर्माण करतात, पण प्रत्येक अडथळा ही एक शिकवण असते. रडत बसू नका, त्या अडथळ्याला पायरी बनवा आणि पुढे चढत राहा.
मित्रांनो, जगात प्रत्येकाला खुश ठेवणं शक्य नाही, पण स्वतःशी प्रामाणिक राहणं शक्य आहे. जळणाऱ्यांशी लढू नका. त्यांना उत्तर देण्यासाठी शब्दांची गरज नसते. तुमचं यश, तुमचा आनंद आणि तुमची प्रगतीच पुरेशी असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशाच प्रेरणादायी आणि मनाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओसाठी AK All Content ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत आनंदी राहा, पुढे जात राहा आणि अशा जळणाऱ्या लोकांना घाबरू नका. धन्यवाद.